बीड नगरपालिकेची निवडणूक संपली आहे. मतमोजणीही झाली आहे. नगराध्यक्ष पदावर शिक्कामोर्तबही झाला आहे. पण सत्तेचा खेळ मात्र अजून संपलेला नाही, कारण खरी लढाई ही निकालानंतर सुरू झाली आहे. कोण कोणाच्या सोबत जाणार, कोण कोणाला डावलणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडच्या सत्तेच्या केंद्रस्थानी बसणार तरी कोण? भाजप सगळ्यात जास्त नगरसेवक घेऊनही सत्तेबाहेर जाणार का? दोन्ही क्षीरसागर बंधू एकत्र येणार की एकमेकांचे गणित पुन्हा बिघडवणार? विजयसिंह पंडितांनी टाकलेला डाव भाजपला रोखणार की शेवटी वरून आदेश येणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बीडच्या राजकारणात दडलेली आहेत. राज्यात महापालिकेची रणधुमाळी असताना नेमकं बीडमध्ये चाललंय तरी काय, हेच आज सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. बीड नगरपालिकेची ही निवडणूक केवळ नगरसेवक निवडण्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर तिने संपूर्ण बीड शहराचं आणि विधानसभा मतदारसंघाचं राजकीय गणित पुन्हा एकदा ढवळून काढलंय. कारण ही निवडणूक फक्त तिरंगी नव्हती, ती होती तिन्ही मोठ्या राजकीय शक्तींमधील थेट शक्ती परीक्षा. एकीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी, दुसरीकडे भाजप आणि तिसऱ्या बाजूला SharadPawar गटाची राष्ट्रवादी. अशा अटीतटीच्या लढतीत अजित पवार गटाने नगराध्यक्ष पदासह एकोणीस नगरसेवक निवडून आणत पहिली बाजी मारली. पण इथेच सगळं संपत नाही. भाजपचे पंधरा नगरसेवक विजयी झाले, तर आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बारा नगरसेवक निवडून आले. आकडे पाहता कुणालाही स्पष्ट बहुमत नाही आणि जिथे बहुमत नसतं तिथेच राजकारण सुरू होतं, खरं, कडवं आणि धक्कादायक. या निवडणुकीनंतर सगळ्यात जास्त चर्चा सुरू झाली ती उपनगराध्यक्ष पदाची आणि विषय समित्यांच्या निवडीची, कारण इथेच सत्तेचा खरा ताळमेळ बसतो. नगराध्यक्ष असणं वेगळं आणि प्रत्यक्ष निर्णयक्षम सत्ता हातात असणं वेगळं. आणि हेच गणित ओळखून आमदार विजयसिंह पंडित मैदानात उतरले. निवडणुकीआधी गेवराईचे पार्सल, तुमच्या काकाचा पक्ष अशा टोलेबाजीमुळे वातावरण तापलेलं असतानाच निकालानंतर पंडितांनी थेट खेळी सुरू केली. शिवसेना, Congress आणि एम I एमच्या नगरसेवकांना एकत्र करत त्यांनी शिव शाहू फुले आंबेडकर बीड शहर विकास आघाडी स्थापन केली. हा केवळ राजकीय घोषवाक्यांचा खेळ नव्हता, तर एक ठोस सत्ता समीकरण होतं. या आघाडीमध्ये अजित पवार गटाचे एकोणीस नगरसेवक, शिवसेनेचे तीन, Congress आणि एम I एमचा प्रत्येकी एक असा आकडा जुळत जातो आणि त्यामुळे भाजप सगळ्यात जास्त नगरसेवक असूनही सत्तेबाहेर फेकली जाण्याची शक्यता निर्माण झाली. म्हणजे बीडमध्ये भाजपला नो एंट्रीचा फलक लागण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली. मात्र राजकारण इतकं सरळ नसतं. इथे क्षीरसागर आडनावाचा मोठा फॅक्टर आहे. मागील निवडणुकीतही तिरंगी लढतीत दोन क्षीरसागर आमने सामने होते आणि निकालानंतर सत्ता विभागली गेली होती. यंदा डॉक्टर योगेश क्षीरसागर भाजपात गेल्याने सगळी जबाबदारी विजयसिंह पंडितांवर आली. पण निकालाच्या दिवशी भाजपच्या गटनेत्या डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी केलेलं विधान, कोण म्हणतं क्षीरसागर मुक्त आणि संदीप क्षीरसागरांना धीर म्हणणं हे संकेत म्हणून पाहिले गेले. याच ठिकाणी तीन शक्यता जन्माला येतात. पहिली, दोन्ही क्षीरसागर बंधू एकत्र येतात. भाजप आणि SharadPawar गट मिळून उपनगराध्यक्ष पद आणि समित्यांवर ताबा मिळवतात. दुसरी, राज्यस्तरीय युतीच्या फॉर्म्युलानुसार अजित पवारांवर दबाव येतो आणि भाजपला सत्तेत सहभागी केलं जातं. आणि तिसरी, सगळ्यात किचकट, भाजप बाहेरून पाठिंबा देतो आणि सत्ता पंडितांच्या आघाडीच्या हातात राहते. या सगळ्या चर्चांमध्ये अजित पवारांचा बीड दौरा हा निर्णायक ठरतो. SharadPawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर वाकून नमस्कार करतात, अजित पवार आशीर्वाद देतात, तर दुसरीकडे खासदार बजरंग सोनवणे यांच्या समवेत हेलिकॉप्टरमधून एकत्र प्रवास होतो. हे सगळं केवळ योगायोग आहे का, की येणाऱ्या सत्ता समीकरणांची नांदी? विचार करण्यास प्रवृत्त करणारी घटना आहे. किंबहुना तेराशे छत्तीस कामांच्या उद्घाटनात घडलेली पाचशे रुपयांच्या नोटेची घटना, सोशल मीडियावर Viral झालेला व्हिडिओ, हे सगळं बीडच्या राजकारणात संदेश देतं. निवडणूक संपली असली तरी संघर्ष संपलेला नाहीये. उलट आता विकासाच्या नावाखाली, आघाड्यांच्या नावाखाली आणि समन्वयाच्या भाषेत नवे राजकीय प्रयोग सुरू झालेत. तर प्रश्न अजूनही कायम आहे, बीडमध्ये सत्ता नेमकी कुणाच्या हातात जाणार? भाजपला खरोखर सत्तेबाहेर ठेवलं जाणार की वरून एक फोन येणार? दोन्ही राष्ट्रवादी विकासाच्या नावाखाली एकत्र येणार की ही फक्त वेळ काढू रणनीती आहे? उत्तरं फार लवकर समोर येतील, पण तोपर्यंत बीडचं राजकारण शांत बसणार नाही हे नक्की. कारण बीडमध्ये निवडणूक संपली असली तरी सत्ता अजूनही वाट पाहतीये नेमकी कुणाच्या हातात जायचं याची. तुम्हाला काय वाटतं, बीडची सत्ता कुणाच्या नेतृत्वात स्थापन व्हावी? क्षीरसागर, पंडित की अन्य कुणी? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.